तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. आणि आज आपण Ayodhya मध्ये आलेलो आहोत, प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमीमध्ये. त्या ठिकाणी आपण आज Ram मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेणार आहोत मित्रांनो. आणि काल रात्री म्हणजे कालचा प्रसंग तुम्हाला मी सांगितलेलाच आहे आजच्या ब्लॉगमध्ये. वाराणसीमधून निघाल्यानंतर मित्रांनो, एक तर एवढा मोठा जाम लागला की त्यामध्ये आमचे जवळपास 4 तास गेले मित्रांनो. रात्री एका म्हणजे 2.5 तास तर आम्ही एकाच ठिकाणी होतो आणि त्यानंतर पुन्हा जाम लागतच गेला, तो क्लिअर काय झाला नाही. आणि तो जाम हा मानवनिर्मितच होता रात्रीचा, कारण लोकांमध्ये पेशन्स राहिलेले नाही आहेत की आपण आपल्या गाड्या आपल्या लेनमध्ये व्यवस्थित चालवल्या पाहिजेत. तर आपण आपला लेन सोडून दुसऱ्याच लेनमध्ये आपण जर गाडी टाकणार आणि सगळ्या गोष्टी करणार तर जाम होणारच मित्रांनो. तर याच कंडिशनमध्ये तसं जाम झालेला होता की त्या रोडवरती एका साईडनं 4 व्हेकल्स आणि त्या साईडनं 4 व्हेकल्स असं करून तो जाम क्रिएट झालेला होता. त्यामुळे अनाहक सगळ्यांना त्रास झाला. त्यामध्ये अभिजीत, अमित या दोघांनी पण तो ट्रॅफिक आणि जाम थोडा क्लिअर करण्यासंदर्भात खूप सारं काम रात्री केलं. त्यामुळे तो पटपट लवकर त्याला आमची रात्र तिथेच आम्हाला काल हे करावं लागली असती. असं करून मग इथे पोहोचलेलो आहोत आता सध्या Ayodhya मध्ये. आणि Ayodhya मध्ये पोहोचल्यानंतर आपण या परिसरामध्ये आपल्याला रूम रात्री मिळाली आणि ती रूम पण आपल्याला इतकी म्हणजे अँटिक मिळालेली आहे, इतकी हे आहे की त्याबद्दल सांगणं खूपच कठीण होणार आहे. म्हणजे इथे ॲक्च्युली नाही का असे घरं तयार केलेले आहेत लोकांनी. म्हणजे आता हे नवीनच कन्स्ट्रक्शन सगळ्या गोष्टी आहेत गावखेड्यांमध्ये. एक साधारणतः 2-2.5 किलोमीटरमध्ये ह्यांनी हे बनवलेलं आहे आणि तिथेच लोकांना आणून सांगतात तिथेच की बाबा 2000 2500 रुपये एवढं रेंट आहे आणि रूमचे एवढे सुंदर असे छान फोटो दाखवतात. पण ॲक्च्युली इथं आल्यानंतर तसं नसतंच मित्रांनो. आणि मग एवढ्या लांब आपण शहरापासून आल्यामुळे मग आपल्याला नाईलाज असतो, या रूम्स आपल्याला घ्यावे लागतात. इथे काहीच व्यवस्था नाही आहे, ना गरम पाणी मिळतं, ना वॉशरूम चांगले आहेत, ना रूम क्लीन आहेत, ना तुम्हाला व्यवस्थित ब्लँकेट्स मिळतील, नाही तर काहीच मिळत नाही मित्रांनो. या ठिकाणी खूप म्हणजे आपली लूट केल्यासारखं आहे या ठिकाणी. आता हे सगळं गोष्टी झालेल्या आहेत. आता आपल्याला Ram मंदिराकडे दर्शनाला जायचं आहे आणि आता बाकीच्या तयारी तर सगळ्या झालेल्या आहेत आजच्या, म्हणजे सगळ्यांनी आवरलं आहे. गरम पाणी नव्हतं तर आम्ही कसं तरी एक रॉडचा जुगाड केला आणि त्या रॉडच्या साहित्यानं आपलं गरम पाण्याचं सगळं चालू होतं. हे बघा, हे असं आहे रूम. इकडे अभिजीत रेडी झालेला आहे. अँटिक रूम आहे आमची खूपच. म्हणजे या अँटिक रूममध्ये गाद्या पण अशा टाकून दिल्यात बघा तुम्ही. म्हणजे काय ते सांगण्याची काही सोय नाही आहे या ठिकाणी. हे आपण खूप भांडून भांडल्यानंतरच आम्हाला 2 गाद्या तरी दिल्या. आणि आता मग छोटासा कॉट आहे, त्याच्यावर म्हणतात 4 लोक झोपा, कसे झोपणार आहोत आपण? तर अशी व्यवस्था आहे मित्रांनो या ठिकाणी.
तर भावांनो, रूम सोडल्यानंतर नाही का आम्ही पहिलं आमची गाडी पार्क केली, पण गाडी पार्किंगपर्यंत सुद्धा नाही का मित्रांनो खूप ट्रॅफिक जाम होता. गाडी पार्क केली आणि मग नाही का हा ई रिक्षा पकडला आणि ई रिक्षामध्ये आम्ही बसून आता राम मंदिराच्या जवळपास जाणार आहोत. कारण त्यांनी काय केलं आम्हाला की तिथलं जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनच्या अलीकडेच नाही का आम्हाला सोडून दिलं आणि ते म्हणे इथून पुढे तुम्ही जावा म्हणले आता. आणि इथलं रेल्वे स्टेशन जर बघायला गेलं मित्रांनो तर पूर्ण रेल्वे स्टेशन म्हणजे अत्याधुनिक दिसतं या ठिकाणी. आणि पूर्ण रेल्वे स्टेशनला नाही का Ram mandir म्हणजे Ayodhya असल्यामुळे राम मंदिरासारखंच जवळपास लुक ह्या पूर्ण रेल्वे स्टेशनला देण्यात आलेला आहे. भरपूर भाविक असं जातानाच दिसत आहेत आम्हाला या ठिकाणी. आणि काही स्पेशल ट्रेनसुद्धा म्हणजे रेल्वे विभागाकडनं सोडलेल्या होत्या. आणि जसं जसं आम्ही पुढे गेलो तुम्ही बघा आता किती इथे अफाट गर्दी या ठिकाणी दिसायला सुरू झाली. आणि इथे एक यात्रा पण निघालेली होती, ती यात्रासुद्धा मी थोडीशी आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे चित्रित करून घेतली. आणि हे बघा, हा जो द्वार आहे या द्वारा थ्रू आपल्याला राम मंदिराकडे जायचं होतं, पण इथे पोलिसांनी बॅरिकेड्स टाकलेले होते आणि बॅरिकेड्स टाकलेले असल्यामुळे आपल्याला ही जी आता गर्दी जाताना दिसते तर इथे सांगण्यात आलं आम्हाला सुरुवातीला नाही नाही 1, 2, 3 किलोमीटरपर्यंत गर्दी आहे असं सांगत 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 मित्रांनो जवळपास आम्हाला 10 किलोमीटर तरी चालवलं यांनी. आणि हा जो स्पॉट आहे ह्या स्पॉटला यू टर्न घ्यायचा होता आणि यू टर्न घेऊन परत ज्या ठिकाणी आपल्याला तो प्रवेशद्वार दिसलेला होता त्या प्रवेशद्वाराच्या मधून आपल्याला तिकडे जायचं होतं. म्हणजे जवळपास सगळं मिळून जर बघितले तर एक 10 ते 12 किलोमीटर आपल्याला या ठिकाणी चालायचं होतं. आता चालत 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 आम्ही या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो आता. आणि गर्दी अफाट होती, म्हणजे माणसाला माणूस लागूनच एवढी गर्दी होती, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर आपले महाराष्ट्रातले लोक पण या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. जी टोपी आपल्याकडे दिसते त्या टोपीवरून आम्ही एक आकलन केलं की बा नाही आपल्या महाराष्ट्राचेच आहेत म्हणले सगळेजण. मग इथे आपण आता लाईनमध्ये लागलेलो आहोत. आणि सुरुवातीलाच त्यांनी काय केलं होतं की ग्रिल्स मारून नाही का म्हणजे एका एका व्यक्तीच्या अशा लाईन्स त्यांनी अशा सेपरेट केलेल्या होत्या सुरुवातीपासून. आणि या लाईन्समधून जाताना म्हणजे गर्दीची एवढी धक्काबुक्की वगैरे ह्या गोष्टी होणे इथे टाळलेल्या होत्या त्यांनी.
तर आता उजव्या बाजूला जे आपल्याला भाविक जाताना दिसत आहेत आपल्याला त्याच म्हणजे यांनी जायचं आहे तिकडे. तत्पूर्वी नाही का आपल्याला या ठिकाणी म्हणजे चप्पल स्टँडसुद्धा खूप चप्पल स्टँडचे काउंटर्स होते या ठिकाणी. तिथे आम्ही आमच्या चप्पल्स आणि शूज वगैरे सगळं ठेवून दिलं. आणि मग तुम्ही बघू शकता किती म्हणजे जास्तीचे असे ग्रिल्सची लाईन्स आहेत या ठिकाणी. आणि त्यातून आपल्याला आता राम मंदिराकडे जायचं आहे. खूप भव्य दिव्य हा असा परिसर आहे मित्रांनो. आणि बरंचसं कन्स्ट्रक्शन नाही का मित्रांनो हे आता म्हणजे प्रगतीपथावर आहे. ज्यावेळेस पूर्ण कन्स्ट्रक्शन होईल त्यानंतर इथला जो दृश्य आहे ते खूप सुंदर होणार आहे मित्रांनो बघायला.
तुम्ही आता समोर जे दिसतंय आपल्याला ते एक्झॅक्टली आपलं Ram mandir आहे. तिथे मुख्य कळस जो आहे ते कळसाचं काम सुरू आहे त्या ठिकाणी. आणि आपण म्हणजे ह्या वेगवेगळ्या लाईन्स जशा आपण जातोय ना आता सेम लाईन्स नाही का मित्रांनो, म्हणजे प्रभू रामचंद्रांची ज्या ठिकाणी म्हणजे मूर्ती आहे त्या ठिकाणपर्यंत ह्या लाईन्स त्या ठिकाणी जात आहेत मित्रांनो. आणि मजा येत होती खूप. अविस्मरणीय अनुभव चा एक आपण त्या ठिकाणी बघत होतो की न भूतो न भविष्य, आपण कधी विचारसुद्धा केलेला नव्हता की प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी जी Ayodhya आहे त्या Ayodhya मध्ये आपल्याला जायला एक संधी मिळेल. पण नशिबाने ती संधी या ठिकाणी आलेली आहे आणि आता आपण दर्शनाला समोर जातोय मित्रांनो.
अरे सामान ठेवायला जागा नाही इथं. देखो इधर.
जय श्री राम.
जय श्री राम. भैया जी चलिए. जय श्री राम.
जय श्रीराम. तर मित्रांनो, आत्ता रात्रीचे 11 वाजलेले आहेत नाही का, जवळपास 11 वाजलेले आहेत. आम्ही Ayodhya वरनं नाही का दुपारी 3 वाजताच निघालो होतो. तिथले दर्शन वगैरे छान झाले, तुम्हाला सर्व गोष्टी आम्ही दाखवल्या. आणि जर आपण ही गोष्ट जर मनातून घेऊन जात असाल की म्हणजे आपल्याला तिथे गेल्यानंतर भरपूर काही सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला मिळेल, तर तसं नाही आहे. जे रील्स आणि व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितले असेल Ram mandir नाही का, तर त्यामध्ये भरपूर काही तिथे आता कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत. त्यामुळे तिथे गेल्यानंतर बऱ्यापैकी आपला अपेक्षाभंग होऊ शकतो. तसा आमचा झाला नाही का. गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं की खूप सुंदर काहीतरी असेल आणि जवळपास 10-10 किलोमीटर लांबपर्यंत रांगा लागलेल्या होत्या भाविकांच्या. आणि तेवढ्या पार करत आम्ही तिथे आज दर्शन वगैरे झालं, छान झालं त्याप्रमाणे. पण रांगेत जरा वेळही लागला म्हणा, जवळपास 3.5-4 घंटे लागले आम्हाला. आणि ते झाल्यानंतर आम्ही आता परतीच्या प्रवासाला आहोत. परतीचा प्रवास 3 वाजता सुरू केला होता, तो रायबरेली मार्गे आम्ही इकडे आलो. आता चित्रकूट मार्गे जाणार आहोत. चित्रकूट, मैहर, नंतर जबलपूर आणि मग नागपूरकडे आपण जाणार आहोत. तर आत्ताच थोड्या वेळाआधी नाही का जेवण वगैरे पण झालं आमचं. आणि हे बघा, दोन माणसं आमची झोपी गेलेली आहेत. गाडी पुरे आमचे दोघे झोपी गेलेले आहेत. अभिजित तिथं ड्राईव्ह करतोय आणि मी जस्ट आता बाजूला बसलो आहे. तर असा एकदम धावपळीचा आजचा दिवस गेलेला आहे आपला. तर आजचा जो आपला ब्लॉग आहे तो आपण मित्रांनो याच ठिकाणी एंड करू. आता आमचा मुक्काम कुठे होणार आहे अजून काही ठरलेलं नाही आहे आणि मग नंतर काय होते ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगतो. तर चला, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.